नमस्कार, मी कोमल अमोल गुजर, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी मशरूम चिलीची रेसिपी दाखवत आहे. सर्वप्रथम मी मशरूमला साफ करून घेतलंय. मशरूमचा वरचा कवर काढून घेतलाय. एका मशरूमचे 4 तुकडे करून घेतले आणि साफ धुवून घेतले आहे. आता याला आपण ब्लांचिंग करायचे आहे. ब्लांचिंगसाठी मी इथे पाणी बॉईल करायला ठेवलं आहे. जास्त वेळ बॉईल नाही करायचं. लगेच इथे थंड पाणी घेतलं आहे, त्यात मशरूमला टाकायचं आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये मशरूम घालून 30 सेकंडसाठी बॉईल करत ठेवूया व नंतर थंड पाण्यात टाकायचे, म्हणजेच मशरूमची कुकिंग प्रोसेस थांबेल आणि बॉईल केलेले मशरूम थंड होतील. जसं मी सांगितलंय, बॉईल केलेल्या मशरूमला थंड पाण्यात काढून घ्यायचं. आता ब्लांचिंग झालेली आहे. ब्लांचिंग केलेल्या मशरूमला एका बाउलमध्ये घ्यायचं आहे. मी इथे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि तेल तापत ठेवलं आहे. तर मशरूममध्ये 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि 2 टेबलस्पून मैदा घालून चांगलं चमच्याने कोट करायचं आहे. परत एकदा 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर आणि 1 चम्मच मैदा घालून व्यवस्थित हाताने कोट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघितलं असेल मी यात मीठ नाही घातलंय, कारण मशरूमला मिठामुळे पाणी सुटतं आणि चांगली कोटिंग होत नाही. कोट केलेले मशरूम तेलात डीप फ्राय करायचे आहेत 1-2 सेकंदसाठी, कारण आपल्याला परत एकदा डीप फ्राय करायचे आहेत. कोट केलेले मशरूम तेलात घालताना माझ्याकडून व्हिडिओ शूट नाही झाला, त्यामुळे मला दाखवता नाही आलं. तर हे आपण मशरूम टिश्यू पेपरवर काढून घेऊया. पहिली तेलात डीप फ्राय करायची प्रोसेस आपली झाली आहे. तर अशा प्रकारे आपले मशरूम डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. आता ग्रेव्हीची तयारी करूया. मी तेल स्लो गॅसवर ठेवलं आहे, कारण आपल्याला परत एकदा डीप फ्राय करायचं आहे. हिरवा शिमला मिरची, लाल शिमला मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. 2 मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट हवं तसं घेऊ शकता. कांद्याची पात बारीक चिरून सफेद भाग आणि हिरवा भाग वेगवेगळा घेतला आहे. 2 चम्मच बारीक चिरलेला लसूण आणि 1 चम्मच बारीक चिरलेला आलं घ्यायचं आहे. थोडं white pepper powder, white vinegar, dark soya sauce आणि लाईट सोया सॉस घ्यायचा आहे. तर मी पॅन गरम करायला ठेवला आहे. 2 टेबलस्पून तेल घालून घेऊ. तेल थोडं तापलं की 2 टेबलस्पून बारीक चिरलेलं लसूण आणि 1 चम्मच बारीक चिरलेलं आलं घालून घेऊ.
आलं आणि लसूण तेलात चांगलं परतवून घ्यायचं आहे. 2 कापलेल्या मिरच्या घालत आहे आणि ती सुद्धा तेलात चांगली परतवायची आहे. कांद्याच्या पातीचा सफेद भाग आणि हिरवा भाग बारीक चिरून तेही घालायचं आहे आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता लाल शिमला मिरची आणि हिरवा शिमला मिरची त्रिकोणी आकारात कापून घेतलेली आहे आणि ती सुद्धा घातली आहे. थोड्या वेळासाठी मिक्स करून घ्यायचं. जास्त परतवायची नाही कारण त्याचं क्रंचीनेस निघून जातं. तर छोटे 2 चम्मच सोया सॉस घालून घेते. अर्धा छोटा चम्मच व्हिनेगर, 2 चम्मच लाईट सोया सॉस घालून घेते. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मी यात 2 ते 2.5 ml पाणी घालून घेतलं आहे. 1 चिमूटभर साखर, 1 चिमूटभर व्हाईट पेपर पावडर आणि 1 चिमूटभर मीठ घालून घेऊ. मीठ जास्त घालायचं नाही कारण सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. एकदा चांगली उकळ आली की ग्रेव्हीला घट्ट करण्यासाठी 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्यात थोडं पाणी घालून पातळ पेस्ट तयार करायची. पेस्ट चांगली पातळ करून घ्यायची, त्यात गठ्ठे नसावे. पेस्ट हळूहळू ग्रेव्हीमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तुम्ही बघू शकता पेस्ट घातल्यामुळे ग्रेव्हीला घट्टपणा आला आहे. थोडा वेळ अजून परतवून घेऊ. अशी आपली ग्रेव्ही तयार झाली पाहिजे. यावेळेस गॅस स्लो करून घ्यायचा. बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपल्याला परत एकदा मशरूम डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडे थोडे मशरूम तेलात टाकून थोडे लाईट गोल्डन झाले की तेलातून काढून आपल्याला मशरूमला ग्रेव्हीमध्ये ॲड करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मशरूम डीप फ्राय करून ग्रेव्हीमध्ये ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेले कांद्याची पात घालत आहे. परत एकदा मिक्स करत आहे. तर आपलं मशरूम चिली तयार झालं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये सांगा माझी रेसिपी कशी वाटली. Thank you.